अखेर ज्वालामुखीचा उद्रेक, 1200 फूट उंचीपर्यंत लावाचे फवारे. नवीन बाबा वेंगाची भविष्यवाणी ठरली खरी. मानव नेहमीच भविष्य जाणून घेण्यासाठी उत्सुक असतो, मग ते स्वतःविषयी असू दे किंवा जगाविषयी. सध्या बाबा वेंगा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या जपानच्या rio tatsuki यांच्या भविष्यवाणीचीही सर्वत्र चर्चा आहे. 5 जुलैनंतर जपानमध्ये मोठं संकट येणार अशी भविष्यवाणी rio tatsuki यांनी केली होती. आता ही भविष्यवाणी खरी होताना दिसतीये. जपानला वादळी वाऱ्यासह पावसाचा मोठा तडाखा बसलाय. माणसांना उभं राहणंही शक्य नव्हतं. गाड्याही हवेत मागे मागे जात होत्या. काही ठिकाणी मुसळधार पावसामुळे वाहनही पाण्याखाली गेली. त्यातच रिओ यांनी ज्वालामुखी फुटणार असल्याचा इशारा दिला होता आणि आता ते प्रत्यक्षात घडलंय. हवाई इथं ज्वालामुखीचा उद्रेक झालाय. हवाई हे उत्तर अमेरिकेतील राज्य असून एक बेट समूह आहे. हवाईच्या बिग आयलंडवरील माउंट किलोवा ज्वालामुखीचा उद्रेक झाला. सलग 9 तास हा उद्रेक सुरू होता. त्यातून 1200 फूट उंचीपर्यंत लाव्हाचे फवारे बाहेर पडत होते. rio tatsuki जपानी मंगा कलाकार आहेत. त्यांच्या 1999च्या the future I saw या पुस्तकात त्यांनी भविष्यातील अनेक घटनांचा उल्लेख केलाय. जपान आणि फिलिपिन्स दरम्यान समुद्राच्या तळातील भेगा 2011च्या तोहोकू भूकंपापेक्षा मोठ्या लाटा निर्माण करतील. 2030 मध्ये विषाणूंचा मोठा धोका असल्याचा इशारा देखील त्यांनी दिलाय. रिओ तात्सुकींनी 5 जुलैला जपानमध्ये भीषण त्सुनामी येईल अशी भविष्यवाणी केली होती. मात्र ती यावेळी प्रत्यक्षात आलेली नसली तरी ती 15 वर्षांच्या चक्रानुसार प्रत्यक्षात येईल असं सांगितलं जातंय. त्यामुळे नवीन बाबा वेंगाच्या या भाकितांचा धसका भविष्यातही कायम राहणार हे नक्की. Bureau report, Saam TV news.